हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळेजण? खुश आहात ना? आनंदी आहात ना? आणि पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्ह तर असलंच पाहिजे. Welcome back to my new vlog. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल होणार आहे, कारण आजचा जो डाएट प्लॅन मी शेअर करणार आहे तो आहे सगळ्यांचा आवडता. म्हणजे त्याच्यामध्ये ज्या गोष्टी मी शेअर करणार आहे त्या सगळ्यांना खूप आवडतील, इतक्या मस्त आणि टेस्टी रेसिपी होणार आहेत. आणि आजचा जो डाएट प्लॅन आहे तो हाय प्रोटीन असणार आहे, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा भरपूर जास्त हेल्प होणार आहे. तर आजचा डाएट प्लॅन जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण आहारामध्ये दिवसभरात 100 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे. सोबतच 7 किलो वजन तुमचं कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. मध्ये 7 किलोपर्यंत वजन तुमचं कमी होईल आणि आहारामध्ये भरपूर तुम्हाला प्रोटीन जे लागतं मसल बिल्डिंगसाठी असेल किंवा ओव्हरऑल तुम्हाला वेट लॉससाठी जरी तुम्ही खात असाल तर तुम्हाला खूप जास्त हेल्प होणार आहे या डाएट प्लॅनपासून. सोबतच रेसिपी ज्या आहेत खूप टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि बनवायलासुद्धा खूप इझी आहेत. त्यामुळे तुम्ही जर जिमला वगैरे जरी जात असाल तरीसुद्धा हा डाएट प्लॅन तुम्ही इझिली फॉलो करू शकाल. आणि आता बऱ्यापैकी उन्हाळा संपलेलाच आहे, सगळीकडे पाऊस पडत आहे आणि रेनी सीझन सुरू झाला आहे, पावसाळ्याचा सीझन चालू झाला आहे. त्यामुळे चिकन डाएट प्लॅनने हीट वगैरे होण्याची, उष्णता भडकण्याची सुद्धा अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण सर्वत्र वातावरण जे आहे ते थंडावलेलं आहे, थंडावा आहे, त्यामुळे बॉडीला हीट वगैरे होणार नाही. आणि याच्यामध्ये अशा भरपूर दुसऱ्यासुद्धा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीची हीटसुद्धा मेंटेन राहील आणि तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. तर मग आजच्या डाएट प्लॅनमध्ये ओव्हरऑल तुम्हाला 100 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे आणि चिकन लव्हरसाठी हा डाएट प्लॅन बेस्ट आहे, कारण आजचा संपूर्ण डाएट प्लॅन जो आहे तो चिकन डाएट प्लॅन आहे, त्यामुळे सगळ्या चिकन लव्हरची खूपच जास्त मज्जा आहे. तर चला तर मग डाएट प्लॅनला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक तर घ्यायचंच आहे, कारण फॅट लॉससुद्धा करायचा आहे आणि वेट लॉससुद्धा करायचा आहे, म्हटल्यावरती आपल्याला मॉर्निंग ड्रिंक तर घ्यायचीच आहे. तर आज मी तुम्हाला एकदम बेस्ट असं मॉर्निंग ड्रिंक सजेस्ट करणार आहे, जे तुम्हाला फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला, इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग यासारख्या सगळ्या समस्या दूर करायला मदत करणार आहे. सोबतच तुमची बॉडी हायड्रेट ठेवणार आहे, डिहायड्रेशनचे प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही आहेत. सोबत तुमच्या बॉडीला डिटॉक्सिफिकेशन करणार आहे बॉडीचं, म्हणजे बॉडीतले जे टॉक्झिन्स आहेत ते सगळे बाहेर टाकायला हेल्प होणार आहे. त्यामुळे तुम्हाला गॅसेस असेल, ॲसिडिटी असेल यासारखे कोणतेही प्रॉब्लेम होणार नाहीत. तर ते ड्रिंक कोणतं आहे? या ड्रिंकसाठी तुम्हाला 1 चमचा जिरं आणि 1 चमचा कोथिंबिरीचे जे सीड्स असतात, म्हणजे त्याला आपण कोरिएंडर सीड्स म्हणतो, हे तुम्हाला रात्रभर 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्हाला गरम करून प्यायचं आहे उपाशी पोटी. अगदी उठल्या उठल्या तुम्ही पिलत तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर तुम्हाला या ड्रिंक घ्यायला काही प्रॉब्लेम असेल, हे ड्रिंक तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही नॉर्मल ल्यूकवॉर्म वॉटर म्हणजे नॉर्मल कोमट पाणी किंवा आता बऱ्यापैकी सीझनसुद्धा थंड आहे तर तुम्ही नॉर्मल थोडंसं गरम पाणी 2 ग्लास सकाळी सकाळी पिलं तर तुम्हाला हेल्थसुद्धा चांगली राहील आणि घशाचे प्रॉब्लेमसुद्धा होणार नाहीत. सोबतच तुम्हाला दिवसभर छान एनर्जेटिक वाटेल. कारण आता थंडीचे दिवस वाढले म्हणजे बाहेर वातावरणामध्ये थंडावा वाढला तर बऱ्यापैकी आपल्याला सर्दी होते, घसा धरतो, तर यासारख्या समस्या आपल्याला होणार नाहीत सकाळी सकाळी गरम पाणी पिल्यामुळे. तर मग हे 2 ड्रिंक होते, ते तुम्ही घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. त्यानंतर तुम्हाला करायचा आहे 1 ते 1.5 तासानंतर ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये मी मस्त अशी टेस्टी रेसिपी सांगणार आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे चिकनचा चिला किंवा पराठा, त्याला तुम्ही म्हणू शकता. चिकनचा पराठा तुम्हाला घ्यायचा आहे. आता या पराठ्यामध्ये आपल्याला कसल्याही पद्धतीचं आटा कोणताही टाकायचा नाहीये, म्हणजे गव्हाचं पीठ किंवा कोणतं पीठ वगैरे नाही टाकायचं. आपल्याला त्याच्यामध्ये बेसन वापरायचं आहे तो पराठा बनवण्यासाठी. तर पराठा कसा बनवायचा तर रेसिपी इथे व्हिडिओमध्ये मी शेअर करते, सोबत तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी तुम्हाला चिकन किमा लागणार आहे. चिकन एकदम बारीक केलेलं चिकन त्या पराठ्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे. तर इथे तुम्ही चिकन किती घ्यायचं तर तुम्हाला मी सांगते, 3 ते 4 चमचे एवढंच तुम्हाला चिकन घ्यायचं आहे आणि त्यांचे बेसन या पद्धतीने. आता इथे क्वांटिटी तुम्हाला मी सगळी सांगते व्हिडिओमध्ये, ती तुम्ही त्या पद्धतीने घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार किंवा घरात जे अवेलेबल असतील शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची किंवा एक्सेट्रा कोबी वगैरे जे, आणि लिफी व्हेजिटेबल म्हणजे पालक त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचा आहे. लिफी व्हेजिटेबल जे आहेत ना त्याचे वेगळेच बेनिफिट असतात आपल्या बॉडीसाठी, म्हणजे कॉन्स्टिपेशन वगैरे तुम्हाला होत नाही, कॉन्स्टिपेशन तुमचं दूर होतं. आणि सोबतच तुम्हाला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, जसं की कोरिएंडर पावडर असेल, लाल तिखट, मीठ, हळद वगैरे वगैरे, किंवा ब्लॅक पेपर पावडरसुद्धा तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि हे तुम्हाला नॉनस्टिक पॅनवरती बनवायचे, ऑलिव्ह ऑइलमध्ये, लो ऑइलमध्ये बनवायचं आहे. आणि ऑलिव्ह ऑइल नसेल तर थोडंसं नॉनस्टिक पॅनला ग्रीस करा तेल आणि त्याच्यावरती हा छानपैकी एक मस्तपैकी मीडियम साईजचा पराठा तुम्हाला खायचा आहे. लो फॅट दह्यासोबत हे तुम्हाला खायचं आहे. सोबत तुम्ही सॅलड वगैरे घेऊ शकता. आता याच्यामध्ये सॅलड ॲड केलेलं आहे ऑलरेडी सगळं, तर सॅलड नसेल तरीसुद्धा तुम्ही दह्यासोबत हा पराठा मस्तपैकी एन्जॉय करायचा आहे. खूप टेस्टी लागतो आणि चिकन आहे म्हटल्यावर तर एकदम बेस्ट. तर याच्यामधून तुम्हाला भरपूर असं प्रोटीन मिळणार आहे. कॅलरीज व्हिडिओच्या इथे मी खाली मेन्शन करते, तर ते सगळं तुम्हाला मस्तपैकी ॲड करून व्यवस्थित पराठा बनवायचा आहे. तव्याला चिकटणार नाही ही तेवढी खबरदारी घ्यायची आहे.
तर हा तुमचा पहिला ब्रेकफास्टचा ऑप्शन होता. आता ज्यांना हा पहिला ऑप्शन नको आहे त्यांना दुसरा ऑप्शन देणार आहे जो थोडासा सिम्पल आहे. आता चिकन जर पराठा नसेल बनवायचा तर तुम्ही मग इथे 2 मीडियम साईजचे छोट्या साईजचे बेसनचे चिले घेऊ शकता आणि बेसनच्या चिल्यासोबत 5 ते 6 चमचे इतकी तुम्हाला चिकनची ग्रेव्ही घ्यायची आहे, घरात जी बनवलेली असेल ती. चिकनच्या ग्रेव्हीसोबत तुम्हाला 2 चिकनचे पीस खायला अलाउड आहे. ठीक आहे, तर चिकनची ग्रेव्ही त्याच्यासोबत तुम्ही 2 बेसन चिले घ्या, सोबत सॅलड घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा तुम्ही लो फॅट दही खायचं असेल तर अर्थात खाऊ शकता. आणि हा तुमचा सेकंड असा मस्त टेस्टी ब्रेकफास्टचा ऑप्शन असणार आहे. नंतर तुम्हाला करायचं आहे मिड मॉर्निंग. आता मिड मॉर्निंगला जर तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 कप तुम्हाला ग्रीन टी प्यायची आहे आणि 1 काकडी, संपूर्ण 1 काकडी तुम्हाला बारीक चिरून ती तुम्हाला खायची आहे आणि सोबत तुम्हाला घ्यायची आहे ग्रीन टी मिड मॉर्निंगसाठी. तर मग आता ब्रेकफास्ट झाला, मिड मॉर्निंगसुद्धा छान झाली आणि मग नंतर आपला येतो टाईम तो लंचचा. मग लंचमध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या रेसिपीज मी सांगणार आहे ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन भरपूर मिळणार आहे, सोबत फायबरसुद्धा मिळणार आहे आणि या रेसिपीसुद्धा तुम्ही टिफिनला कॅरी करू शकता. जर तुम्हाला चालत असेल नॉनव्हेज डब्याला वगैरे नेलेलं तर तुम्ही नक्कीच नेऊ शकता. तर आता लंचच्या काय ऑप्शन्स आहेत ते बघूयात. तर आता लंचमध्ये तुम्हाला 2 ऑप्शन सांगणार आहे जे खूप बेस्ट आहेत आणि फर्स्ट जो ऑप्शन आहे तो आहे चिकन सॅलड. ठीक आहे, तर चिकन सॅलडची रेसिपीसुद्धा इथे व्हिडिओमध्ये मी शेअर करते. खूप सिम्पल आहे आणि खूप इझी आहे. चिकन त्याच्यासाठी बॉईल केलेलं चिकन लागणार आहे, जे थोडंसं ब्लॅक पेपर, मीठ वगैरे टाकून थोडंसं सॉटे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपले जे वेजीज आहेत ते ॲड करायचे आणि सिम्पली त्याच्यावरती जर कोणतं जे तुमच्याकडे जे वेट लॉसचं मेयोनीज बनतं पनीर वगैरे टाकून ते बनवून तुम्ही त्याच्यावर ॲड करू शकता किंवा सिम्पली असंच तुम्ही जरी खाल्लं लो फॅट त्याच्यामध्ये दही टाकून तरीसुद्धा ते सॅलड बेस्ट लागणार आहे. याच्यापासून तुम्हाला 51 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे आणि कॅलरीज इथे खाली मेन्शन करते. तर खूप छान असा हा मस्त लंचचा ऑप्शन आहे ज्याच्यातून खूप जास्त तुम्हाला प्रोटीन मिळतं आणि खूप टेस्टी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे, कारण याच्यामध्ये अजिबात ऑइल नाही आहे, एकदम लो ऑइल असा हा ऑप्शन आहे. तर झालं तर मग यानंतर मग सेकंड ऑप्शन त्यांच्यासाठी आहे ज्यांना फर्स्ट ऑप्शन नाही करायचा. पण आता फर्स्ट ऑप्शन जो होता तो नो झंझट ऑप्शन होता. सेकंड ऑप्शनमध्ये तुम्हाला थोडासा त्रास घ्यावा लागेल आणि तुम्हाला कबाब तयार करावे लागणार आहेत. तर आता जसं तुम्हाला माहीत असेल शमी कबाब, तर शमी कबाब तुम्हाला जे आहेत ना ते बटाट्यापासून बनलेले नाही पाहिजे, कारण आपल्याला बटाटा खायचा नाही आहे वेट लॉसमध्ये. तर ते चण्यापासून बनलेले असावे, म्हणजे चण्याच्या डाळीपासून बनलेले असावे. चण्याची डाळ आणि चिकन चण्याची डाळ म्हणजे तुम्ही बेसन त्याच्यामध्ये ॲड केलं थोडंफार, तर ते कबाब कसे बनवायचे त्याचीसुद्धा रेसिपी इथे मी शेअर करते. ती रेसिपी बघा आणि तसंच फॉलो करा. चॅनलवरती रेसिपीज लवकरच येणार आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रत्येकाची मिळेल. तर तोपर्यंत तुम्हाला वेट करायचा आहे, पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सगळ्या रेसिपीसुद्धा तुम्हाला मिळतील आणि सुंदर सुंदर डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला मिळतील. तर शमी कबाब तुम्हाला किती खायचे, तर शमी कबाब तुम्हाला खायचे 2, फक्त 2. आणि सोबत तुम्ही लो फॅट दही खाऊ शकता किंवा घरात जर पुदिन्याची वगैरे चटणी बनलेली असेल तर त्याच्यासोबत तुम्ही ते खाऊ शकता. तर झाले असे मस्त आणि टेस्टी असे 2 आपले लंचचे ऑप्शन. यानंतर लंच झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक मीलनंतर थोडं थोडं वॉक करायचं आहे. घरातल्या घरात करा, म्हणजे जे आपलं अन्न आहे ते लवकर पचायला मदत होते. यानंतर आपल्याला करायचं आहे इव्हनिंगला. तर इव्हनिंगला जर तुम्हाला भूक लागली तर काय खायचं आहे? आता इतकं खाल्ल्यानंतर भूक जर लागलीच तरच खायचं, नाही भूक लागली तर नाही खाल्लं तरीसुद्धा चालणार आहे. आता इव्हनिंग स्नॅक्समध्ये काय घ्यायचं, तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये तुम्ही 5 ते 7 भिजवलेले बदाम खाऊ शकता, सोबत ग्रीन टी पिऊ शकता. किंवा जर बदाम नसतील खायचे तर मग रोस्टेड जे चणे मिळतात, म्हणजे फुटाणे असतात आपले, ते फुटाणे तुम्ही 30 ग्रॅम खाऊ शकता. याशिवाय जर तुम्हाला ते सुद्धा नसतील खायचे तर मग रोस्टेड पीनट खावा. हे 3 ऑप्शन आहेत तुम्हाला, तर ते तुम्ही इव्हनिंग टाईमला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 1 तास वॉक करायचा आहे. येस, 1 तास तुम्हाला फास्ट फास्ट वॉक करायचा आहे. तर मी सुद्धा डेली 1 तास वॉक करते. 6 ते 7 हजार स्टेप्स जर करू शकलात, त्याला थोडासा वेळ लागतो, 1.5 तास लागतो. 6 ते 7 हजार स्टेप्स डेली केल्या तरी उत्तम छान रिझल्ट मिळेल, बॉडीसुद्धा चांगली हेल्दी राहील, एनर्जेटिक वाटेल आणि खूप चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. तर वेळ असेल तर तेवढ्या स्टेप्स करा किंवा मग किमान 45 मिनिट तरी वॉक तुम्ही घेतलाच पाहिजे. नंतर तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान डिनर करायचा आहे. त्याच्यापेक्षा लेट डिनर झाला नाही पाहिजे, कारण आपण चिकन खातोय आणि चिकन पचायला थोडासा वेळ लागतो. म्हणजे असं म्हणतात की चिकन पचायला 48 आवर्स लागतात, म्हणजे 48 तास लागतात. ते आपल्या बॉडीमध्ये तसंच राहतं. आता हे मिथ आहे की सत्य आहे ते तुम्ही शोधा, पण मला तरी हे सत्य वाटतं आणि खरं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जेवण करा, जास्त लेट करू नका. तर आता डिनरमध्ये काय ऑप्शन्स आहेत, तर डिनरमध्ये ऑप्शनसुद्धा मी तसेच तुम्हाला लाईट सांगणार आहे. तर पहिला जो ऑप्शन आहे तो आहे चिकन सूपचा. तर चिकन सूप तुम्ही घेऊ शकता डिनरमध्ये, मस्त टेस्टी असं सूप तुम्ही बनवू शकता विदाऊट कॉर्नफ्लोअर. आणि रेसिपी त्याचीसुद्धा चिकन सूपची इथे शेअर करते, ती नक्की फॉलो करा आणि तसंच चिकन सूप बनवा. ज्याच्यासाठी इन्ग्रेडियंट तर तुम्हाला माहीतच आहेत काय काय लागतात, फक्त कॉर्नफ्लोअर त्याच्यात ॲड करायचं नाही आहे. इन्ग्रेडियंट पण मेन्शन करते आणि रेसिपीसुद्धा शेअर करते, नक्की फॉलो करा आणि डिनरमध्ये चिकन सूप नक्की प्रेफर करा. तर हा झाला फर्स्ट ऑप्शन. आता ज्यांना चिकन सूप नाही प्यायचं ते मग एअर फ्राईड चिकन खाऊ शकतात किंवा ग्रिल चिकन खाऊ शकतात. आता चिकनमध्ये तुम्हाला पावशरला सुद्धा कमी, म्हणजे अर्धा पाव चिकन एवढंच तुम्हाला एका वेळी प्रेफर करायचं आहे, कारण पाव किलोमध्ये सुद्धा भरपूर चिकन येतं. एवढं सगळं आपल्याला एका वेळी खायचं नाही आहे, आपल्याला 125 ग्रॅमच चिकन त्याच्यातलं खायचं आहे. ठीक आहे, तर ते तुम्हाला एअर फ्राय करायचं आहे काही मसाले लावून, किंवा मग तुम्ही ते तुमच्याकडे जर ग्रिल करायला असेल तर तुम्ही ग्रिल करू शकता. आता एअर फ्रायर प्रत्येकाकडे नसतो, त्यामुळे ग्रिल करून खाल्लं तरीसुद्धा चालेल. हे झाले 2 ऑप्शन डिनरचे. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा चिकन डाएट प्लॅन होता, ज्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर रेसिपी आहेत, खूप इझी आहेत, ज्या तुम्ही फॉलो करून 7 किलोपर्यंत वजन तुमचं कमी करू शकता. आवडीचा आहार आहे चिकन हा सगळ्यांचा आणि टेस्टी लागतं चिकन, खूप आवडतं सगळ्यांना. तर नक्की हा डाएट प्लॅन फॉलो करून बघा आणि 7 किलोपर्यंत वजन तुमचं कमी करून बघा. चला तर मग आता बेड टाईम ड्रिंकमध्ये काय घ्यायचं आहे ते पाहूया. पुन्हा एकदा तुम्हाला आता झोपायच्या आधी जिरा आणि धनियाचा वॉटरच घ्यायचा आहे. ठीक आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला झोप चांगली येणार आहे आणि पुन्हा एकदा बॉडीतलं फॅट लॉस होणार आहे, वेट लॉस होणार आहे, ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन हे सगळं दूर होणार आहे आणि तुम्हाला झोपसुद्धा चांगली लागणार आहे या ड्रिंकमुळे. तर फॅट लॉससुद्धा होणार आहे, त्यामुळे हे ड्रिंक नक्की झोपायच्या आधी घ्या. चला तर मग डाएट आपला इथेच संपत आहे. सगळे डिटेल्स तुमच्यासोबत व्यवस्थित शेअर केले आहेत, नक्की फॉलो करून बघा आणि कोण कोण ट्राय करणार आहे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर माझ्या व्हिडिओंना तुम्ही छान छान कमेंट्स करता, तशाच या व्हिडिओलासुद्धा भरपूर सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा आणि मला मोटिवेट करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल अशाच छान छान कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.